एक साक्ष आम्ही ऐकून आजचा संदेश सुरू करणार आहोत प्रियानू. टायटॅनिक बोट तुम्हाला माहित आहे प्रियानू, टायटॅनिक बोट. आणि जे टायटॅनिक बोटबद्दल सांगितलं जायचं जेव्हा ती बनवण्यात आली की ही बोट कधीच कधीच म्हणजे हिचा अपघात जरी झाला किंवा वादळ जरी आलं कधीच ही बोट मोडणार नाही. आणि ब्रिटिशनं इंग्लंडनं ती बनवण्यासाठी ती बोट तयार सुरुवात केली. पंधराशे वर्कर त्या ठिकाणी काम करत होते प्रियानू. आणि आणि एकोणीसशे नऊ साली ही बोट बनवण्यासाठी त्यांनी हातात घेतली आणि एका कंपनीला त्याचं टेंडर दिलं आणि करोडो रुपये त्यासाठी त्याने तिने दिलेत की एक सुंदर अशी बोट तिने बनवावी. आणि सर्व सुखसोयी त्याच्यामध्ये होत्या. जिम त्या ठिकाणी होतं प्रियानू, एक त्या ठिकाणी स्विमिंग टँक होतं, त्या ठिकाणी मसाज पार्लर होते, त्या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या सुविधा या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ज्या उपलब्ध असतात, सेवन स्टार हॉटेलमध्ये ज्या उपलब्ध असतात, त्या सर्व सुखसुविधा त्या टायटॅनिक बोटमध्ये होते. आणि प्रियानू की तर शेकडो लोक ती बनवत होते. तीन वर्ष त्या बोट बनवायला लागलीत प्रियानू. आणि ज्या कंपनीनं ते बोट बनवलं ते म्हटलेत की परमेश्वराने जरी मनात म्हटलं की या बोटला तोडायचं आहे तरी ही बोट तुटणार नाही, कारण एवढी स्ट्रॉंग मेटलनं आम्ही ती बनवलेली आहे, एवढी मजबूत आम्ही बनवलेलं आहे. वेगवेगळे साधनं वापरून, वेगवेगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून ही बोट आम्ही तयार केलेली आहे. आणि मोठा आनंद त्या बोटविषयी त्या लोकांना त्या ठिकाणी होत होता. आणि प्रियानू तीन वर्ष ती बोट बनवायला लागली आणि तेव्हा तिचा प्रवास सुरू झाला. इंग्लंडमधून अमेरिकेच्या शिकागो या शहरामध्ये तो, तो प्रवास होता चार दिवसाचा. आणि जवळजवळ दोन हजार लोक टायटॅनिक बोटवरती सवार करत होते. आणि प्रियानू तेराशे पॅसेंजर त्या ठिकाणी होते आणि जवळजवळ सातशे वर्कर्स, कॅप्टन्स, कुक आणि वेगवेगळ्या प्रकारचे वर्कर्स त्या बोटवरती कार्यरत होत होते की जे पॅसेंजर आहेत त्यांना उत्तमरित्या आम्ही सर्व्हिस द्यावी म्हणून. आणि चार दिवसाचा हा प्रवास इंग्लंडमधून सुरू झाला अमेरिकेच्या शिकागो या शहरामध्ये जाण्यासाठी. प्रियानू वेगवेगळ्या प्रकारचे पॅसेंजर त्या ठिकाणी उपलब्ध होते आणि तो प्रवास सुरू झाला. आणि सर्व लोक एन्जॉय करत होते, सर्व लोक त्या रात्रींचा त्या दिवसाचा ते आनंद घेत होते आणि सर्व लोक मौज मजामध्ये होते. सर्व लोक त्या ठिकाणी पार्ट्या करत होते, वेगवेगळ्या प्रकारचे पेय, वेगवेगळ्या प्रकारच्या वाईन्स, दारू त्या ठिकाणी होते आणि कितीतर लोक त्याचा उपभोग घेत होते. ज्या कंपनीनं बनवलं त्या कंपनीनं सांगितलं होतं की बोट देव सुद्धा तोडू शकत नाही, अशा मोठ्या चांगल्या स्ट्रॉंग धातून आम्ही ती बोट बनवलेली आहे. आणि त्या लोकांना त्या बोटविषयी गर्व होता. प्रियानू प्रवास सुरू झाला, तीन दिवस झाले आणि तिसऱ्या रात्री तिथे जे कॅप्टन होते त्या कॅप्टनला सांगण्यात आलं की जे हिम खडा किंवा एका बर्फाचा मोठाचा मोठा डोंगर तुमच्या त्या मार्गामध्ये तुम्हाला त्या जहाजेला धडकेल. तो तिथला जो जो कॅप्टन होता तो म्हटला, एवढी एवढी ताकदवान आम्ही ती बोट बनवलेली आहे आणि किती मोठं पहाड जर त्याला धडकलं तर त्या बोटेला काही होणार नाही. एक आत्मविश्वास किंवा ओव्हर कॉन्फिडन्स त्या त्या पायलट किंवा जो त्या ठिकाणी चालणारा जो प्रियानू त्या बोटचा मेन व्यक्ती होता त्याचा विचार त्या ठिकाणी तसे होते. आणि जेव्हा रात्रीची वेळ ती आली आणि प्रियानू ती बोट त्या उंच बर्फाच्या धडक ज्या जो पहाडसारखा बर्फ होता जेव्हा ती धडकली प्रियानू त्या ठिकाणी, आणि धडकली असताना ती बोट बुडायला लागली. त्या दरम्यान एक देवाचे सेवक त्या बोटमधून प्रवास करत होते. इंग्लंडमधून शिकागो या ठिकाणी त्यांना जाऊन एका चर्चमध्ये देवाचं वचन त्या ठिकाणी त्यांना प्रसार करायचं होतं प्रियानू. आणि ते आणि त्याची मुलगी त्या बोटमधून ते प्रवास करत होते. आणि प्रवास करत असताना जेव्हा ती बोट बुडायला लागली, तिची मुलगी झोपली होती, त्या मुलगीला तिने उठवलं. आणि सुरुवातीच्या दिवसापासून तो देवाचा सेवक त्या ठिकाणी लोकांना वेगवेगळ्या गटांमध्ये जाऊन वेगवेगळ्या लोकांना भेटून देवाचं शुभवर्तमान त्या लोकांना त्या ठिकाणी तो देवाचा सेवक शेअर करत होता, त्या लोकांना तो सांगत होता प्रियानू. वेगवेगळ्या सेवकांना वेगवेगळ्या लोकांना देवाचं वचन त्या ठिकाणी तो शेअर करत होता प्रियानू. वेगवेगळ्या लोकांना देवाचं वचन त्या ठिकाणी तो सांगत होता. आणि सांगत असताना प्रियानू ज्यावेळी ती बोट बुडत होती चौथ्या दिवशी बोट बुडत असताना त्या देवाच्या सेवकांना आपल्या मुलगीला उठवलं आणि म्हटलं की बाळ, तुझे जी दुसरी बोट आहे तिला लाईफ बोट म्हणतात, त्याच्यामध्ये तू बस आणि तू किनाऱ्याला जा. आणि कितीतर लोक त्या बोटमध्ये बसलेत आणि प्रवास त्यांचा सुरू झाला प्रियानू. परंतु हा देवाचा सेवक त्याच ठिकाणी थांबला होता आणि वरती टॉपला तो गेला आणि त्या वेळेला सुद्धा देवाचं वचन, देवाचं शुभवर्तमान त्या ठिकाणी तो लोकांना ओरडून सांगत होता. अजून जर ज्या लोकांनी पश्चाताप केला नसेल, ही वेळ आहे की तुम्ही आपलं जीवन परमेश्वराला समर्पित करावं. कदाचित उद्याचा दिवस पाहण्यासाठी तुम्ही राहणार नाही जीवन, परंतु माझ्या भावानू, माझ्या बहिणीनू, मला एक तुम्हाला विनंती करायची की आपलं जीवन तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला समर्पित करावं. आपलं जीवन त्या प्रभू येशू ख्रिस्ताला तुम्ही द्यावं. पापाचं जीवन त्याग करून आपलं जीवन त्या परमेश्वराकडे द्यावं, ज्यानं वधस्तंभावरती तुमच्यासाठी रक्त सांडलं आणि तो तुम्हाला नवीन जीवन देऊ इच्छितो. त्या प्रियानू त्या मरणाच्या वेळेमध्ये सुद्धा तो देवाचे सेवक जॉन म्हणून त्याचं नाव होतं प्रियानू, ते सांगत होते त्या ठिकाणी. आणि प्रियानू जशी बोट बुडत गेली, लाईफ जॅकेट त्या देवाच्या सेवकानं घातलं, लाईफ जॅकेट त्या बोटवरती थोडे होते, त्या देवाच्या सेवकानं लाईफ जॅकेट घातलं आणि पाण्यामध्ये उड्या मारून काही लोक पोहत पोहत जात असताना प्रियानू एका तरुणाला त्या देवाच्या सेवकानं बघितलं आणि पाहिल्यानंतर तो से जो तरुण होता त्याला काही लाईफ जॅकेट नव्हतं आणि तो एका लाकडाच्या द्वारे पोहण्याचा प्रयत्न करत होता. आणि प्रियानू त्या ठिकाणी जे तापमान होतं मायनस टू पॉईंट टू त्याचं डिग्री एकदम मायनसमध्ये होते आणि थंडी कडाक्याची वाजत होती. आणि ह्या देवाच्या सेवकानं जॉन हॅपर्सन हिने विचारलं त्या तरुणाला ओरडून, ए तरुणा, तुला येशू ख्रिस्त माहित आहे काय? त्या अंधारामध्ये इथं मरणं आणि मृत्यू याच्याबरोबर फाईट सुरू आहे, जीवन आणि मृत्यू बरोबर फाईट सुरू आहे. कधी एकदा त्या किनाऱ्याला लोक पोचतील या विचारामध्ये लोक धावपळ करतायत. माझं जीवन मला वाचवायचं म्हणून किती लोक वरचढ करताय, मला पहिला किनाऱ्याला जाऊ दे. पण किती लोक त्या ठिकाणी प्रयत्न करत असताना हा सेवक आपल्या जीवनाकडे न बघता, आपण आता जिवंत राहू की मरणार याच्याकडे न बघता, लवकरात लवकर आपण किनाऱ्याला जाऊया याच्याकडे न पाहता त्या ठिकाणी एखादा जो तरुण त्यावेळी पोहत होता त्याला ते ओरडून तरुणा, तुला येशू ख्रिस्ताविषयी माहित आहे काय? तर तरुण त्या ठिकाणी म्हटला की नाही हो, मला येशू ख्रिस्ताविषयी काही माहित नाही. प्रियांनो, त्या जॉन हॅपन्सनं आपलं जॅकेट, लाईफ जॅकेट काढून दिलं, काढलं स्वतःचं आणि त्या तरुणाला दिलं. आणि त्या तरुणाला म्हणलं, हे लाईफ जॅकेट घाल आणि तू किनाऱ्याला पोहोच, कारण ज्या रीतीने तू पोहण्याचा प्रयत्न करायला आहेस, जाण्याचा प्रयत्न करायला आहेस, मला वाटतंय तू किनाऱ्याला पोहोचणार नाहीस. तर तरुण म्हटला, हो कशाला तुम्ही तुमचं लाईफ जॅकेट देताय, तुम्ही सुद्धा इतर लोकांसारखं आपलं जीवन वाचवा आणि तुम्ही सुद्धा त्या किनाऱ्याला जावा. ते म्हटला, बाबा या लाईफ जॅकेटची गरज तुला आहे, कारण माझा विश्वास आहे जरी मी आज मेलो तर मी स्वर्गामध्ये जाणार आहे, कारण माझं जीवन त्या परमेश्वराला मी दिलेलं आहे. पण तू अजून सुद्धा तू आपलं जीवन त्या परमेश्वराला दिलेलं नाही आणि तू जा, हे जॅकेट घालून बाहेर जा आणि येशू ख्रिस्ताला आपलं जीवन दे आणि चर्चमध्ये जा, ख्रिस्ताला आपला तारणहार म्हणून स्वीकार, तो तुला सार्वकालिक जीवन देऊ शकतो. त्यानं आपलं लाईफ जॅकेट त्या देवाच्या सेवकाने त्या ठिकाणी काढून दिलं. आपल्या मरणाचा त्याने विचार केला नाही. तो म्हटला नाही की नाही मला अजून सेवा कार्य करायचं आहे, किंवा मला म्हटलं नाही मला किनाऱ्याला जायचं आहे, माझी मुलगी आहे, त्या मुलगीचं लग्नाचं मला पाहायचं आहे, त्या संसार मला थाटायचा आहे, त्याचा विचार त्या देवाच्या सेवकाने केला नाही. तेव्हा आपलं लाईफ जॅकेट काढून दिलं प्रियांनो. तर तरुण किनाऱ्याला गेला. गेल्यानंतर हा देवाचा सेवक त्या ठिकाणी त्या पाण्यामध्ये त्या मायनस डिग्री तापमानमध्ये आपलं जीवन तो गमावला, त्या ठिकाणी तो मेला. प्रियांनो, इंग्लंडला मोठा धक्का बसला की जगाला सर्व धक्का बसला, परंतु त्या ब्रिटिश लोकांना सर्वात मोठा धक्का बसला की एवढा आम्ही स्ट्रॉंगली बनवलं ते टायटॅनिक जहाज कसं बुडलं. आणि प्रियांनो, त्यावेळेमध्ये सर्व तो देश शोकामध्ये असताना रस्त्यावरती एक देवाचा सेवक उभारून शुभवर्तमान घोषित करत होता आणि म्हणत होता की आज न बुडणाऱ्या जहाजाविषयी मी तुम्हाला शुभवर्तमान सांगत आहे, न बुडणाऱ्या जहाजाविषयी मला तुम्हाला सांगायचं आहे, या आणि त्या जहाजाविषयी तुम्ही ऐकून घ्या, या त्या जहाजाविषयी तुम्हाला ऐकू मला सांगायचं आहे. सर्व लोक खुळ्यात काढायला लागलेत, अरे न बुडणारे जहाज कसं म्हणतोयस रे, आत्ताच ते टायटॅनिक जहाज बुडलं, लोक त्याच्याविषयी सांगत होते, ज्या लोकांनी ज्या कंपनीने बनवलं ती कंपनीचे लोक सांगत होते की जहाज बुडणार नाही, ते जहाज बुडलं, आणि कुठल्या न बुडणाऱ्या जहाजाविषयी तू सांगायलास, तुला खूळ लागले काय, तुला वेड लागले काय, तुझे कोण नातेवाईक त्याच्यामध्ये बुडलेत काय, म्हणून तू खुळा झालायस काय, म्हणून तू मेंटल झालायस काय. लोक त्याची निंदा करत होते.
पण तो देवाचा सेवक त्या ठिकाणी तो रस्त्यावरती बोलून म्हणत होता, त्या टायटॅनिक जहाजाविषयी मला सांगायचं नाही, पण तो एक जी जहाज एक साधी होती, एक लाकडाची होती, टायटॅनिक जहाज सारखं तिला काही मोठमोठ्या मशिनरी नव्हत्या, ती ॲडव्हान्स नव्हती, पण तो एक साधी लाकडाची बनवली, एक साधी कोळी चालवणारे मार्क्याच्या चौथ्या अध्यायामध्ये असलेली जी पेत्राची बोट, मला विष-, त्या बोटविषयी मला तुम्हाला सांगू द्या. जसं या टायटॅनिकमध्ये जसा गोंधळ ओटला होता, ती बुडवत होती, ती मरत होती लोक, त्यावेळेस सुद्धा जेव्हा पेत्र आणि शिष्य ते प्रवास करत होते, ते सुद्धा बडत होते, ते सुद्धा आपल्या मरणासाठी मरणाची वाट पाहत होते, आकांत करत होते की आम्ही बुडणार, आम्ही मरणार. परंतु त्या पेत्राला त्या ठिकाणी माहीत होतं ही बूट बोट बुडू शकत नाही, का ज्या बोटीतून मी प्रवास करालोय त्या बोटीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि त्या बोटीविषयी मला तुम्हाला सांगू द्या की ज्या बोटीमध्ये येशू ख्रिस्त आहे ती बोट कधीच नाही बुडत. त्या, त्या देवाच्या सेवकाने तिथे उभा राहून देवाच्या वचनाचा प्रसार केला, लोकांना देवाचं सुवर्तमान सांगितलं. जॉन हॅपर्सन सारखे देवाचे एक सेवक असतात जे आपल्या जीवाची पर्वा न करता देवाच्या अल्टर कॉलला, देवाच्या पाचारणाला होकार देऊन आपल्या, आपल्या जीवनाविषयी, आपल्या नातेवाईकाविषयी, आपल्या लेकरांविषयी विचार न करता मृत्यूला सुद्धा कंटाळणारे, मृत्यूला सुद्धा मिठी मारणारे असे वेडे लोक असतात जे ख्रिस्तामध्ये वेडे झालेले असतात. जॉन हॅपर्सन प्याणू एखाद्या तरुणाला ख्रिस्त माहीत नव्हता म्हणून आपलं जीवन त्या व्यक्तीसाठी त्याग केलं, ते व्यक्ती त्या ठिकाणी मेलेत. हाच परमेश्वर आम्हाला सुद्धा या कॉलिंगसाठी बोलवत आहे की म्हणताय परमेश्वर म्हणतोय, माझ्या लेकरा, जे तुझ्याकडे आहे तू माझ्याकडे घेऊन ये, जे तुझ्याकडे आहे तू इकडे आण, मी तुला आशीर्वादित करेन.